आज ग्राउंडवर फिरताना लोक एका ठिकाणी जमले. मग कोमलनं जाऊन बघितलं, तिथं जमा झाले असल्यामुळं ते म्हणजे साप आहे. जाऊन बघितलं तर हे हिरवा हिरवा साप दिसला. बहुतेक हा गावत्या साप असावा किंवा कोणता जरी असला तरी इथं हे राहणं योग्य नाही. मग मला काही जणांना धरण्यासाठी काठी उपलब्ध करून दिली दुबाळक्या तिथं झाडा तोडून, आणि त्यानेच हे त्या सहाऱ्यानं धरला. हा हा विषारी असो किंवा बगर विषारी असो, ह्याच्या वाचून कुणाला नुकसान झालं नाही पाहिजे किंवा ह्याला कुणाच्या नुकसान झालं पाहिजे असं दुबाळक्यानं असं लाकडानं त्याला धरलं. तसं मला आनंद सरनं हे गिफ्ट दिलेलं आहे साप धरायचं, पण तिथं ते अवेलेबल नव्हतं. मग जे आहे ते अवेलेबल ह्यांनी पुन्हा बाटलीमध्ये पोरांना बाटली दिली मला बोळं पाडून, कारण की त्याला ऑक्सिजन म्हणून राहावा म्हणून. आणि मी सुरक्षेनं माझ्या सुरक्षा असून त्याची सुरक्षा, दोघाच्या सुरक्षा अनुषंगानं त्याला बॉटलीमध्ये टाकलं आणि निघालो पुन्हा घराकडे घेऊन, कारण की इथं सोडणं योग्य नाही, कुणाला चावण किंवा ह्याला कोणी नुकसान पोहोचते. पुन्हा संध्याकाळी आम्ही घराकडे गेल्यानंतर स्कूटीवर बसून जंगल एरियात गेलोत, कारण की हे वस्तीत सोडणं योग्य नाही. आणि छान असं जंगलात नेऊन त्याला वन विभागाच्या साईडला कोमल, मी, लेकरं असे सगळे मिळून गेलो होतो, सोडलं. सुरुवातीला बाहेर निघाना गेला, उलटाच फिरायला लागला, पण पुन्हा ज्यावेळेस बाहेर निघाला असा फास्ट निघून गेला की म्हणला असं बाबा आज ह्या राक्षसाच्या तोंडातून मी वाचलो. ते आपल्या साहजिक राक्षस समजत असेल की आपण त्याचं पूर्ण काय असेल ते अस्तित्व संपवून टाकलं बाकी प्राणीपक्षाचं. समाधान वाटला आज की एक जीव वाचला. कदाचित ह्यानी कोणाला चावलं असतं किंवा ह्याला कोणी मारलं असतं तर एक पुन्हा ते आपण वेळ वापस आणू शकलो नसतो. चला, काहीतरी आयुष्यात समाधान.